नमस्कार मित्र, मी Mahesh Kothare. प्रत्येक नागरिक आपल्याला जे सरकार हवं आहे त्यासाठी मतदान करतो आणि ते मतदान करणं हा आपला हक्कच नव्हे तर आपलं कर्तव्य देखील आहे. मित्रांनो, जेव्हापासून मी मतदान करायला लागलो तेव्हापासून एकही मतदान मी सोडलेलं नाही. प्रत्येक मतदान मी अगदी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आता आपल्या भारतात लोकसभेची इलेक्शन्स आहेत, लोकसभेची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीसाठी आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे. तेव्हा मित्रांनो, चला, अजिबात आळस करू नका आणि मतदानाची सुट्टी असते ती अजिबात सुट्टी म्हणून घालवू नका. त्या दिवशी आपलं कर्तव्य बजावा. तेव्हा मित्रांनो, ह्या मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. मी करणारच आहे, तुम्ही पण करालच याची मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.